नमस्कार मित्रांनो, मी पंकेश, Gaon kudapan ओढ कोकणच्या या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आलो आहे आता काटवेलांच्या भाजीला. तर मी आणि निलेश आलो. निलेश त्या साईडला आहे, दाखवतो तुम्हाला नंतरला. हे बघ, आपल्याला काटवेला मस्तपैकी भेटल्यात. निले आणि मी आलो आहे. बघा, चांगली मोठी मोठी आहेत. काढ काढ. अजून कुठे कुठे आहेत? हां, ते ते खाली बघ, खाली खाली खाली, ते बघ पुढे. हे बघा एक, हां घे, हे बघ एक. मित्रांनो, ते बघा एक भेटलं. हे एक एक छोटं आहे आणि इथं एक छोटं आहे. छोटं सोडून देऊ, पण मोठंच काढूया. हे पडलं बघ, उचल. हे बघ, हे बघ. हां मित्रांनो, आपल्याला एका वेळेवरती 7-8 मस्तपैकी भेटले आहेत काटवेला. ते झाडावरती नेल्या, हे बघा नेल्या बघा, हे बघा. आता आपण आलो रस्त्यावरती वरती आणि अजून आपल्याला खाली जायचं आहे. आणि निलेश तिकडे गेला साईडला जरा काटवेला बघायला. बघू अजून किती भेटतात. मित्रांनो, आपला व्हिडिओ कसा वाटतो? मुंबईच्या डोंगरामध्ये आपण, आणि आपण आज सुट्टीचा दिवस आहे म्हणून आलो आहे भाजी शोधायला. गावच्या त्या जंगली भेटतात त्या कशा वाटतात त्या नक्की सांगा आपल्याला व्हिडिओ. मित्रांनो, ही आहे हिरानंदानी खाली सगळी तुम्हाला दाखवतो. नाही तर खाली मस्त धबधबा होता, पण वाट लागले. हे बघा, भाजी शोधतायत. खुबे भेटले काय? खुबे शोधताय? काय शोधताय?
तो खूप.
हा, खुबेच काढले. हां, हे बघा, अजून आहेत शोधणारे. आता आपले वांदे झाले. हा, शोधा शोधा. हिरानंदानी आणि हे तलाव आहे तिकडचं, क्रिकेटचं मैदान बघा मस्तपैकी. निलेश मस्तपैकी चालतोय पुढे, बघतोय. आता आपल्याला माणसं भेटलेले आहेत थोडीशी, ते खुबे शोधतायत. काही जण कोके म्हणतात, आमच्याकडे खुबे म्हणतात. ते रत्नागिरीचे आहेत, खेड तालुक्यामधले. निलेश इथे बघ, वेल आहे इथे. आतमध्ये जाऊन येतो मी. आम्ही इथे आतमध्ये जाऊन बघून येतो. इकडे असतात काटवेला. आपल्या बऱ्यापैकी भेटल्यात, जास्त व्हिडिओ नाही काढला, तुम्हाला एंडिंगला दाखवतो.
मित्रांनो, हे बघा, आपल्याला जमिनीवरती भेटलेत मस्तपैकी आणि अर्धे पिकलेत. नीट बघा निल्या. हां, घे घे घे, तो पण लाईटली पिकलेला घे. हा एक घे, बारीक आहे पण हा पिकेल, पांढरा पडलाय. हे बघा, बघा कसे पिकलेत. ह्यांचे बिया घ्यायचे काय रे? नीट बघा इकडे आतमध्ये. हे बघ, इकडे पण आहेत, त्या साईडला आहे, त्या साईडला आहे. मित्रांनो, ते वेल चांगली मोठी भेटली, अर्धा आपल्याला पिकले भेटले. हे बघा, एक छोटं आहे पण हे पण पिकणार, तर आपण काढूनच घेऊया. हे बघा, अजून बघूया कुठे आहे का. वेल मोठी गेले. निला नीट बघा. या आता इथे एवढं काढलं तर पुढे.
हम्म, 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 हम्म,
हां, हाय मोठं आहे, दाखव. हे बघा, पण पिकले, पण काढ, जास्त नाही पिकले. हे बघ, इकडे पुढे पण गेले आहेत ते बघ. आणि इथं आपण अजून बघू आपल्याला भेटत का नाही. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, मस्तपैकी भेटले. काढ काढ काढ. हे बघ, अजून पुढे गेले वेल. नाही संपले, इथं संपले. अजून वेल शोध, वेल शोध. मस्त भेटलं मित्रांनो आपल्याला. हे बघ, छोटा आहे हा, इथे यायला हवं नंतरला. नेक्स्ट संडे राऊंड येईल ना आपला तेव्हा.
हम्म.
माझी गाडी कुठे आहे?
तिथे तिकडे
कुठे आहे? वर टाकले.
ती बघ.
हां, इथंच आहे. इथं नीट बघा गवतामध्ये, इथे भेटतील, बऱ्यापैकी भेटतील. इकडे कोण येत नाही ह्या साईडला. हे बघा मित्रांनो, काटवेला मस्तपैकी भेटल्यात, मोठे मोठे दोन. अजून एक दोन भेटले. आपण बऱ्यापैकी काढलेत, थोडीफार कच्ची पिकी पण काढल्यात. खूप सारी पिकलेली आहेत. अजून बघतोय, तर एक पिकं दिसलं म्हणून आपण आलो खाली. इकडे बघ, ह्या साईडला बघ. हे बघा मित्रांनो, दोन दोन भेटलेत. काय
इथे दोन आहेत. चल, चल.
सावकाश सावकाश. हां, तेच ते खाली पण असेल हा.
हम्म.
काय मस्त. ते बघ, ते पुढे पुढे. हां, सावकाश काढ. थांबा, मला इथून खालून पण दिसलं.
थांब, मी बघतो मी. खिशात टाक.
बघा मित्रांनो, काय मस्त काटवेले भेटलेत आपल्या एका जागेवर. हे बघा, असे मोठे मोठे भेटले. हे बघा, बरेच भेटलेत आपल्याला ह्या काटवेलावरती. अजून बघ, नीट बघ, नीट बघ. ते नाही खाली हो, नाही तर खालून बघ. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, लपले बघ. हे बघ, मोठं आहे. हे बघ, कडक. अजून बघ, अजून बघ. नीट झाडाच्या उलटा सुलटा करून बघ. वेल तोडू नकोस मात्र.
थांबा, थांब, थांब.
हां.
थोडं.
दिसलं का सांग. हे का मित्रांनो, पुढ्यातच आहे आणि शोधतोय गावभर. मस्त भेटलेत. अर्धे निल्याने खिशामध्ये ठेवलेत. आणि हे बघा, त्यामुळे मी तोडतो नंतर, तोडायला नाही जमत आहे. एका हातामध्ये मोबाईल आहे. खिशामध्ये टाकून बघू. भेटले का रे? नाही. हे बघा, मस्त तगडं भेटलं आहे बघा. मित्रांनो, हे बघा, एवढी सारी काटवेले भेटलेत आपल्याला. अर्धी पिशवी झाली, अर्धी पिशवी.